नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण sumotumo कंपनीची मेशी या कीटकनाशकाबद्दल संपूर्ण माहिती त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. यामध्ये घटक कोणकोणते आहे, आपल्याला फवारणी दरम्यान प्रमाण किती वापरायचे आहे, सोबतच कोणकोणत्या किडीवर याचे नियंत्रण झालेले आपल्याला पाहायला मिळणार आहे, याची थोडक्यात माहिती घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि अशा शेतीविषयक नवनवीन माहितीसाठी आपल्या मी शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. शेतकरी मित्रांनो, sumotumo कंपनीची मेशी या कीटकनाशकामध्ये दोन घटक प्रामुख्याने आपल्याला पाहायला मिळते. पहिला घटक आहे प्रोफेनोफॉस 50% आणि दुसरा घटक आहे फेनप्रोपेथ्रिन 5%. आणि शेतकरी मित्रांनो, EC फॉर्म्युलेशनमध्ये हे कीटकनाशक असलेलं आपल्याला पाहायला मिळते. शेतकरी मित्रांनो, प्रोफेनोफॉस 50% हा घटक आपल्याला प्रोफेक्स सुपर या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. तर दुसरा घटक म्हणजे फेनप्रोपेथ्रिन 5% हा घटक आपल्याला sumotumo कंपनीच्याच डेनिटॉल ह्या कीटकनाशकामध्ये प्रामुख्याने पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, प्रोफेक्स सुपर आणि डेनिटॉल या दोन कीटकनाशका मिळून आपल्याला हे sumotumo कंपनीचे मेशी कीटकनाशक असलेले पाहायला मिळते. तर आता कोणकोणत्या किडीवर आपल्याला या कीटकनाशकाचा फायदा त्या ठिकाणी होणार आहे? तर सगळ्यात पहिले शेतकरी मित्रांनो, कापूस पिकामध्ये जे काही महत्त्वाची किडी आहे ती म्हणजे बोंडअळी. तर बोंडअळीवर 100% नियंत्रण आपल्याला या कीटकनाशकाद्वारे करता येणार आहे. त्यासोबतच पाने खाणारी अळी, शेंडा पोखरणारी अळी, त्यासोबतच शेतकरी मित्रांनो फळ पोखरणारी अळी, अशा सर्व किडीवर नियंत्रण झालेले आपल्याला पाहायला मिळते. तर शेतकरी मित्रांनो, याचा वापर करत असताना आपला जो काही 15 लिटरचा पंप आहे तर त्या 15 लिटरच्या पंपासाठी आपण 30 ते 35 मिली हे प्रमाण घेऊन फवारणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे जे प्रमाण आपण फवारणीचे सांगितलेले आहे तर या योग्य प्रमाणामध्येच आपल्या पिकावर किंवा कोणत्याही पिकावर हे फवारणी करत असताना योग्य प्रमाण घेऊन फवारणी करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, याचा डोस जर आपण वाढवला तर आपल्याला पिकामध्ये स्कॉर्चिंग झालेली पाहायला मिळू शकते. त्यामुळे हे जे प्रमाण आपण सांगितलेले आहे तर याच प्रमाणामध्ये आपण आपल्या पिकामध्ये अळीचे नियंत्रण करण्यासाठी मेशी या कीटकनाशकाचा वापर त्या ठिकाणी करू शकता. शेतकरी मित्रांनो, हे दोन घटक आपल्याला अतिशय प्रभावीकारक या कीटकनाशकामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे याचे प्रमाण आपल्याला योग्य प्रमाणे घेणे आवश्यक आहे. हे कीटकनाशक वापर करत असताना आपण कोणत्याही बुरशीनाशकासोबत सोबतच शेतकरी मित्रांनो कोणत्याही टॉनिक आणि कोणत्याही विद्राव्य खतासोबत याची फवारणी आपण नक्कीच केली तरी चालेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्व प्रकारच्या पिकामध्ये आपण sumotumo कंपनीची मेशी हे कीटकनाशक अळीवर नियंत्रण करण्यासाठी करू शकता. शेतकरी मित्रांनो, परंतु आपल्याला कोणत्याही पिकामध्ये याची फवारणी करत असताना एक काळजी घेणे त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर शेतकरी मित्रांनो, चांगल्या प्रकारे फुलं अवस्थेत आपले पीक असताना याची आपण फवारणी त्या ठिकाणी टाळणे आवश्यक आहे. म्हणजेच आपले पीक फुलावस्थेच्या आधी किंवा फुलाचे रूपांतर फळामध्ये झाल्यानंतर याचा वापर आपण आपल्या पिकामध्ये नक्कीच करणे आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण काळजी घेतली तर आपल्याला चांगल्या प्रकारे रिझल्ट या कीटकनाशकाचा पाहायला मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली नक्की कमेंट करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून या सुमोटोमो कंपनीच्या मिशी या कीटकनाशकाबद्दल त्या सर्व शेतकऱ्यांना माहिती होणार आहे. शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ जर तुम्हाला आवडला किंवा ही माहिती जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. शेतकरी मित्रांनो, धन्यवाद.